नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं नऊ ते अकरा फेब्रुवारी दरम्यान पुष्पोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून सदर आयोजनात आठ फेब्रुवारीपर्यंत विविध गटात स्पर्धकांमार्फत सुमारे सतराशे सत्त्याण्णव प्रवेशिका आल्या आहेत. पुष्पोत्सव दोन हजार चोवीस करता नऊ फेब्रुवारी रोजी सिने अभिनेत्री व गायिका केतकी माटेगावकर या उपस्थित राहणार आहेत. पुष्पोत्सवामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असणार आहे. नऊ फेब्रुवारी रोजी स्वरसंगीत, दहा फेब्रुवारी रोजी निसर्ग तसंच फुलांवर आधारित कविता सत्र आणि सायंकाळी संगीत संध्या, तसंच अकरा फेब्रुवारी रोजी संगीत रजनी तसंच कार्यक्रमाची सांगता असून त्या दिवशी विजेत्यांना ट्रॉफीचं वितरण सिने अभिनेता किरण गायकवाड तसंच सिने अभिनेत्री शिवानी बावकर यांच्या हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाविषयी महानगरपालिकेच्या वतीनं अधिक माहिती देण्यात आली.
नमस्कार. महापालिकेच्या माध्यमातून आपण नऊ, दहा आणि अकरा या तीन दिवसामध्ये आपण पुष्पोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि या पुष्पोत्सवाचं आयोजन महानगरपालिका जवळपास एकोणीसशे शहाण्णवपासून करत आलेलं आहे. परंतु यावेळचा जो पुष्पोत्सव आहे तो अतिशय वेगळा पुष्पोत्सव आहे. याचं कारण एक असं आहे की मागच्या वर्षापर्यंत जे काही स्टॉलची संख्या होती त्या स्टॉलच्या संख्येमध्ये अत्यंत वाढ झालेली आहे. मागच्या वर्षी जे काही बत्तीस स्टॉल होते ती यावर्षी आता जवळपास बासष्ट स्टॉलपर्यंत आपण आपलं बुकिंग झालेलं आहे. आणि प्रवेशिकांची जी जी संख्या आहे ती पण यावर्षी हजारा हजारापेक्षा अधिक प्रवेशिका यावर्षी आपल्याला या पुष्पोत्सवामध्ये आपल्याला प्रवेश हे मिळालेले आहे.
यंदाचे कोण कोण?
यंदाच्या या पुष्पोत्सवामध्ये सिने अभिनेत्री केतकी माटेगावकर यांचं एक प्रमुख आकर्षण राहणार आहे. त्याच पद्धतीने सेमे सिने अभिनेता किरण गायकवाड तसेच सिने अभिनेत्री शिवानी बावकर यासुद्धा उपस्थित राहणार आहेत.
Sandeep Jojare, news today, Nashik.